श्रीमाता श्री क्षेत्र श्री परळी वैद्यनाथ पाच किलोमीटर अंतरावर आंबा आरोग्य भवानी डोंगर तुकाई यांचं मंदिर आहे श्री गुरुचरित्र अध्याय क्रमांक सोळामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे समस्त शिष्यांना तीर्थयात्रेचं विधान सांगून भगवान श्रीमन नृसिंह सरस्वती महाराज आणि श्री सिद्ध ज्यांनी नामधारकांना गुरुचरित्र सांगून उपकृत केलं ते दोघंही इथे एक वर्षासाठी अज्ञातवासात श्रीमातेच्या साधेला बसलेचा उल्लेख आहे म्हणून ज्या ठिकाणी स्वतः श्रीमंत नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक वर्षापर्यंत त्यांच्या श्रीविद्या साधनेतला महत्वाच्या उपासना काळ जिथे घालवला इथे हे आरोग्य भवानी मंदिर आहे इथे श्रीमंत नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची गुफा सुद्धा आहे हे माता आरोग्य भवानीचं मंदिरातील मुख्य श्रीविग्रह या श्रीविग्रहाच्याच बाजूला साधारणतः जमिनीमध्ये दहा फुटाच्या अंतरावर हे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या एक वर्षाच्या श्री विद्या साधनेच स्थल आहे आतमध्ये उतरता उत्तर